अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री सद्गुरु सच्चिदानंद अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे गुरुवार आणि माझे आहेत स्वामींचे गुरुवार चालू. तर आजची पूजा स्वामींचे गुरुवार, उंबऱ्यावरती हळदीचे लेपन, तर असं रुटीन असणार आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता बघत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे सकाळची वेळ आहे आणि सकाळी सकाळी मी उंबऱ्याला लेपन करायला घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो, उंबऱ्याला लेपन गुरुवारी मी आता स्वामींचे गुरुवार चालू आहेत त्याच्यामुळे मी गुरुवारी करते. नसेल तर मग मी म्हणजे गुरुवार चालू नसले तर शुक्रवारी मंगळवारी करत असते. आणि काय होतं, मंगळवारी जर नाही करणं झालं तर गुरुवारी करत असते. तर असं माझं हळदीच्या लेपनाचं असतं. तर खूप छान असं हळदीचं लेपन केलं म्हणजे घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वाटतं, प्रसन्न वाटतं आणि आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मकता राहावी यासाठी नेहमी आठवड्यातून एकदा तरी हळदीचे लेपन हे उंबऱ्याला व्हायलाच पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये नेहमी प्रसन्न वातावरण राहील, घरातल्या माणसांचं आरोग्य चांगलं राहील आणि घरामध्ये जर आपल्या निगेटिव्हिटी असेल तर ती घराच्या बाहेर जाईल. कारण हळद हे आहे, हळदीचे खूप गुणधर्म आहेत. हळद औषधीसुद्धा आहे आणि हळदीमध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे ती नष्ट करण्याची ताकद तिच्यामध्ये आहे. आणि आपण जर उंबऱ्याला लेपन केलेलं असेल तर कुठलीही नकारात्मक शक्तीसुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. तर असं हे हळदीचं महत्त्व आहे. त्याच्यामुळे आठवड्यातून एकदा किंवा पौर्णिमेला अमावस्येला हळदीचं लेपन केलं जातं. तर माझ्या हळदीचं लेपन करायला पूर्ण करून झालेलं आहे आणि मी लगे लगेच त्याच्यावरती रांगोळी काढते, कारण आता आहे उन्हाळा आणि उन्हाळ्यामध्ये हळदीचं लेपन लगेच सुकतं. तर त्याच्यावरती लगेच मी रांगोळी काढून घेते, पांढरी शुभ्र रांगोळी. आणि रांगोळीसुद्धा शुभचिन्हांच्या रांगोळी काढायच्या. उंबऱ्यावरती हळदीचं लेपन केलं की मी खालीसुद्धा थोडंसं रांगोळी काढायची होती, तिथं मी हळदीनं सारवून घेतलं. तर हळदीनं किंवा त्या काऊनी सारवलं तर खूप छान रांगोळी दिसते त्याच्यावरती. तर पहिलं शेणाने दार सारवायची, तर आता आपण खूप चांगलं पण दिसतं आणि छान वाटतं आणि खरंच हळदीचं महत्त्वसुद्धा आहे. म्हणून मी आज हळदीचं जे आहे ते रांगोळीच्या ठिकाणी सारवून घेतलं आणि त्याच्यावर छोटीशी रांगोळी काढली आणि लक्ष्मीची पावलं काढलेली आहेत. आणि लगेच तुळशीला पाणी घालून घेते. आज थोडासा उशीरच झालेला आहे, कारण स्वामींची पूजा करायचं म्हटलं की आणि गुरुवार असला की मला नित्य देवपूजेला सुद्धा खूप वेळ होतो, उशीर होतो. त्यानंतर स्वामींची पूजा असते, बाकीचं घरातलीही कामं असतात, त्याच्यामुळे मला आज थोडंसं लेटच झाला पूजा करायला सुद्धा. तर हा आहे माझा पाचवा गुरुवार आणि असे माझे एकवीस गुरुवार, अकरा गुरुवार, एकावन्न गुरुवार, एकशे आठ गुरुवार असं सुद्धा करतात. तर हे माझे अकरा गुरुवाराचं व्रत आहे. पाठीमागं मी गेल्या वर्षीसुद्धा अकरा गुरुवार केले होते आणि खरंच मी माझा अनुभव सांगते गेल्या वर्षीचा. गेल्या वर्षी मी गुरुवार चालू केलेल्या दिवशीपासून मला स्वामींनी इतके म्हणजे माझी संकट आहेत ना ती अशी अशी सोडवली ना, पहिल्या म्हणजे पहिल्या गुरुवारपासूनच माझी स्वामींनी संकटांपासून सु म्हणजे सु ही करायला सुटका करायला सुरुवात केली होती. एवढं महत्त्व आहे आपल्या स्वामींचं. मी म्हणते ना, जेवढं मी स्वामी सेवेमध्ये आलं तेवढं माझ्या खरंच आयुष्याचं सोनं झालं आणि खरंच मला स्वामींनी भरभरून दिलेलं आहे. आता खरंच मागायचं सुद्धा काही उरलेलं नाही, मी नेहमी सांगत असते, कारण स्वामींनी न मागता सगळ्या इच्छा पूर्ण केल्यात, सगळं व्यवस्थित केलेलं आहे. आणि स्वामींनी माझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. जे जे हवं होतं, जे जे फक्त मनामध्ये होतं ते सगळं मिळालेलं आहे स्वामी कृपेमुळे. आता ह्यावेळेस मी गुरुवार केलेले आहेत, मनामध्ये इच्छा होती म्हणून, बाकी काही नाही. स्वामींकडे काही मागायचं नाही, काही नाही. जे जे मागायचं होतं, जे जे मिळायचं होतं ते सगळं मिळालेलं आहे. सगळं स्वामींनी सुख आपल्या पदरामध्ये टाकलेलं आहे. आई भवानीनं, तुळजा भवानीनं सगळं सुख पदरामध्ये टाकलेलं आहे. फक्त आता एवढंच मागणं आहे स्वामींकडे पण आणि आई तुळजाभवानीकडे पण, की आता जसं सुरळीत चाललेलं आहे तसं कायमस्वरूपी सुरळीत चालू दे. माझ्या मनातल्या सगळ्या इच्छा तुमच्या कृपेने पूर्ण होऊ देत, एवढंच मागणं आहे. आणि इकडे मंगल कलश जो आहे तो स्थापन केलेला. माझा हा नेहमीचा देवघरामधला कलश आहे, त्याच्यामुळे मी हाच कलश मांडते. काय झालं, मागच्या वेळेस जो मी कलश पूजला होता तर तो कलश जो आहे त्याच्यातलं पाणी आटलं, कारण आता खूप उन्हाळा आहे. काय झालं, मी पूजा केली आणि त्यानंतर काढून ठेवला होता आणि माझ्या देवघरामध्ये कलश असल्यामुळे मी काय दोन दोन कलश ठेवले नव्हते, पण त्याच्यातलं पाणी आटलं म्हणून मग मी तो विसर्जन केला. आणि जो आपला नेहमीचा कलश आहे देवघरामधला तोच मी इथं स्वामींच्या पूजेमध्ये मांडत असते. आणि गुरुवारच्या पूजेला असं काही नाही की कलश मांडावा किंवा काही, आपल्याला फक्त महत्त्वाचं आहे स्वामींची पूजा, स्वामींची आरती आणि स्वामींचा अभिषेक. आणि बघा, ज्यांनी गुरुवार केलेले नाहीत किंवा करू शकत नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा सांगेन मी की दर गुरुवारी फक्त स्वामींना अभिषेक घालायचा आणि स्वामींची पंचप्राण हे आतुर झाले करण्यात आरती, ही जी आरती आहे ती स्वामींची अभिषेक करायचा, पूजा करायची आणि ही आरती करायची. तर बघा, तुम्ही अशा एकवीस जरी आरत्या, अकरा जरी आरत्या घेतल्या तर तुम्हाला ह्या आरत्याचं फळसुद्धा खूप मिळेल. तर हे मी माझे स्वतःचे अनुभव सांगते, कारण मला गुरुवार जरी नाही करणं झालं तर दर गुरुवारी माझ्या स्वामींची आरती आणि अभिषेक असतो. त्याच्यामुळे जर गुरुवार ज्यांना करणं होत नाहीत काय कारणामुळे तर त्यांनी अशा प्रकारे आरत्यासुद्धा केल्या तरी चालतात. तर मी माझं दर गुरुवारी असतं बघा, अभिषेक असतो स्वामींना आणि मस्त असं हिना अत्तर लावून घेते बघा. हिना अत्तर हे अक्कलकोटवरनं आणलेलं आहे, परवा ते गेले होते, मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की मिस्टर अक्कलकोटला गेलेले आहेत, लग्नासाठी गेले होते, पण स्वामींचं दर्शन घेऊन स्वामींच्या दरबारात जाऊन आले. आणि त्यांचं नेहमी असतं, अट अक्कलकोटच्या आसपास जरी गेले तरी ते स्वामींच्या दरबारात जाऊन येतात आणि तिथं जे सुख आहे ते कुठंच नाही. तर हिना तर माझं संपलेलं होतं, पण आता हिना तर आलेलं आहे. आणि इथं तिथं आमच्या इथं का नाही बाज मार्केटमध्ये कुठंही मिळत नाही, त्याच्यामुळे अक्कलकोटला गेल्यानंतरच ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते स्वामींचं सामान जे आहे ते तिथूनच येतं माझ्याकडं. तर छान अशी पूजा आपलं अभिषेक करून झाल्यानंतर स्वामींना अत्तर लावून घेतलं, चंदन असेल तर चंदन लावून घेतलं. चंदनाच्या सुद्धा दोन तीन डब्बे आणलेले आहेत त्यांनी आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आहेत, कस्तुरी आहे, मनोहरचं पण आहे आणि असे वेगळ्या वेगळ्या आणलेल्या आहेत. तर खूप चांगलं वाटतं. आणि पिवळी फुलं आहेत बघा, आणि गुरुवारच्या पूजेला पिवळ्या फुलांचं खूप महत्त्व आहे. तर खरं तर सोनचाफा मिळायला पाहिजे, स्वामींच्या आवडीचा सोनचाफा, पण आमच्या इकडे मिळत नाही. पण आत्ता मी मात्र सोनचाफ्याचं झाड लावणार आहे इकडं पाठीमागं, कारण आपण नेहमी स्वामींची पूजा करतो, नेहमी गुरुवार असतात आपले आणि आपल्या घरामध्ये स्वामींचं वास्तव्य असले म्हटल्यानंतर आपल्याला सोनचाफा हे दारामध्ये लावलाच पाहिजे. मी तर लावणार आहे, कारण मला आता नेहमी पूजेला फुलं लागणार आहेत. तर तर बघा, चंदन लावून घेतलं आणि मस्त पिवळी फुलं वाहून घेतली. तर आपल्या स्वामींची सारामृताची पोती जी आहे ती सुद्धा ठेवून घेतली. इकडं पाणी ठेवलेलं आहे आणि नैवेद्य आता सध्या फळं ठेवायची. कुठला आपल्या घरामध्ये फळं, खडीसाखर, दूध साखरेचा नैवेद्य ठेवायचा. तर देवघरामध्ये सुद्धा स्वामी आहेत माझ्या. देवघरातल्या देवांना नैवेद्य दूध साखरेचा ठेवलेला आहे आज. आणि आपल्या स्वामींपुढे जे आहे ते सफरचंद ठेवलेलं आहे. तर कुठल्याही घरामध्ये फळाचा सीझन आहे, फळं असतातच, तर फळं ठेवायची. आणि ज्यावेळेस आपण जेवण बनवू त्यावेळेस मात्र जो आपण नैवेद्य म्हणजे जो आपण घरामध्ये बनवलेला आहे भाजी भाकरी जे काय बनवलेलं असेल ते स्वामींपुढं ठेवायचं, स्वामींना नैवेद्य दाखवायचा. स्वामींना नैवेद्य दाखवून नैवेद्य स्वीकारण्यासाठी प्रार्थनासुद्धा करायची आहे. तर इकडं पूजा माझी पूर्ण मांडून झाल्यानंतर मी तारक मंत्र म्हणून घेतला. पहिली सेवा ही माझी तारक मंत्राची असते. तारक मंत्र म्हणून घेते पूजा मांडून झाल्यानंतर. त्यानंतर परत स्वामी स्तवन वाचून घेत असते. स्वामी स्तवन वाचून घेतल्यानंतर अकरा माळी जप किंवा एक माळ केला तरी चालतो. आणि त्यानंतर मग आपलं स्वामीचरित्र पूर्ण वाचून घ्यायचं. स्वामीचरित्र वाचायला एक तास लागतो. स्वामीचरित्र वाचून झाल्यानंतर परत आपल्याला आरती करायची असते. पूर्ण पूजा झाल्यानंतर स्वामीचरित्र वाचून झाल्यानंतर आरती करायची किंवा संध्याकाळी आपण ज्यावेळेस नैवेद्य दाखवू त्यावेळेस आरती करायची. नैवेद्याची आरती साडेआठला आठला केली तरी आम्ही म्हणजे आठ सव्वा आठला करत असतो, म्हणजे साडेआठपर्यंत आरती होते आमची. आणि त्यानंतर आम्ही जेवायला वगैरे बसत असतो. तर असं असतं माझं गुरुवारचं. तर ताईंनो, आज गुरुवारचा व्हिडिओ आजच्या आजच मला टाकायचा होता, त्याच्यामुळे जेवढी फार जेवढी सेवा केली होती मी तेवढीच ह्याच्यामध्ये तुम्हाला ही शेअर केलेली आहे. आणि दिवसभरामध्ये आता माझे दुपारी म्हणजे एकच्या नंतर माझं सारामृताचं वाचन होणार आहे, कारण घरातलं काम पण बाकी आहे. तर इकडे स्वामींना मुजरा करून घेतलेला आहे. आणि चला तर आजच्या व्हिडिओला इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ थोडा जर आवडला असेल, I hope तुम्हाला आवडला असेलच, आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण पुढच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.